रामकृष्णहरी मित्रांनो, सर्वांना जय भीम, जय शिवराय. मित्रांनो, आजचा आपला पहिला विषय आहे की माननीय प्रकाश आंबेडकर साहेब ओबीसी मेळाव्याला गेले. मित्रांनो, आजचा आपला दुसरा विषय आहे की अजित पवार यांना संविधानाची आठवण झाली. त्यांचं असं म्हणणं आहे की मराठे मुंबईला येणं हे असंविधानिक आहे, परंतु अजित पवारांचं पैसे खाणं हे संविधानिक आहे. आणि मित्रांनो, आपला तिसरा विषय आहे की माननीय प्रकाश आंबेडकर साहेब ओबीसी मेळाव्याला गेले आणि त्यावर जरांगे पाटलांनी काय प्रतिक्रिया दिली त्याचं विश्लेषण. मित्रांनो, आज दिवसभर एकच चर्चा होती की माननीय प्रकाश आंबेडकर साहेब ओबीसी मेळाव्यामध्ये गेले आणि ओबीसी मेळाव्यामध्ये गेल्यानंतर तिथं काय बोलणार काय बोलणार आणि काय बोलले याचीच सर्वत्र चर्चा आहे. आणि मित्रांनो, माननीय प्रकाश आंबेडकर साहेब हे सर्वांचे आहेत, सर्व समाज घटकाचे आहेत, सर्व समाज घटकांना समान मानणारे आहेत, सर्व समाज घटकांना न्याय मिळायला हवा ही भावना माननीय प्रकाश आंबेडकर साहेबांची आहे. त्यामुळे त्यांची सहानुभूती जशी मनोज जरांगे पाटलांप्रती आहे तशीच ती ओबीसी बांधवांसाठी सुद्धा आहे. त्यांची पहिल्यापासूनच भूमिका आहे की ओबीसींचं ताट वेगळं आणि मराठ्यांचं ताट वेगळं. त्यामुळे मित्रांनो, ओबीसी मेळाव्यामध्ये जाऊन सुद्धा त्यांनी हीच भूमिका मांडली. आणि नांदेडमध्ये पोहोचल्यानंतर त्यांना जेव्हा पत्रकाराने प्रश्न विचारला त्यावेळेस त्यांनी उत्तर दिलं की एखादा नेता केवळ तुमच्या जातीचा आहे म्हणून तो तुमचा नेता असेलच असं नाही, असं म्हणत त्यांनी छगन भुजबळ यांच्यावर अप्रत्यक्षपणे टीका केली. म्हणजे ओबीसी मेळाव्यामध्ये जाऊन छगन भुजबळांना टार्गेट केलं, ही खूप मोठी घटना आहे. त्याचबरोबर त्यांनी मनोज जरांगे पाटलांना सुद्धा सांगितलं की तुमच्यामध्ये वाटणी करून घ्या, वेगवेगळं ताट करून घ्या. म्हणजे मराठा आणि ओबीसी या दोनही समाज घटकांना न्याय देण्याची त्यांची भूमिका आहे आणि अशा पद्धतीने हा वाद मिटावा अशी प्रामाणिक इच्छा असणारे माननीय प्रकाश आंबेडकर साहेब आहेत. मित्रांनो, आजचा आपला दुसरा विषय आहे अजित पवार यांचा. अजित पवार यांनी मनोज जरांगे पाटलांना इशारा दिला आणि म्हटलं, जर तुम्ही मुंबईमध्ये येणार असाल तर हे संविधानाला धरून नाही. आता मराठा समाज अत्यंत शांततेने संयमाने आंदोलनासाठी मुंबईमध्ये येणार आहे. मनोज जरांगे पाटील तेथे उपोषण करणार आहे आणि त्यांच्यासोबत करोडोने मराठा समाज मुंबईमध्ये येणार आहे. आणि ही घटना जर अजित पवारांना असंविधानिक वाटते म्हणजे या ठिकाणी अजित पवारांना संविधान आठवतं, तर मग मित्रांनो, याच अजित पवारांना सत्तर हजार कोटींचा घोटाळा करताना संविधान का आठवत नाही? म्हणजे संविधानाचा अर्थ आपल्या सोयीप्रमाणे लावायचा, आपल्याला जसा योग्य असेल त्या पद्धतीने लावायचा. याच अजित पवारांचा मुलगा लोकसभेच्या निवडणुकीच्या वेळेस त्यांचे कार्यकर्ते पैसे देताना सापडले होते, ते अजित पवारांसाठी संविधानिक आहे का? म्हणजे आपलं ठेवायचं झाकून आणि दुसऱ्याचं पाहायचं वाकून, ही पद्धत अजित पवार बंद करा. यानंतर मराठा समाज तुम्हा निजामी मराठ्यांना खाली खेचल्याशिवाय राहणार नाही. आणि याच ओबीसी मेळाव्यामध्ये परत माननीय प्रकाश आंबेडकर साहेबांनी मनोज जरांगे पाटलांना आठवण करून दिली की तुम्ही या निजामी मराठ्यांना खाली खेचा. सर्वसामान्य रयतेतील मराठा आता या निजामी मराठ्यांची जागा घेणार आहे, हे लक्षात ठेवा अजित पवार. मित्रांनो, यामध्ये केवळ निजामी मराठा नाही तर छगन भुजबळांसारखे सुद्धा राजकीय आहेत. असे लोक जे केवळ मराठा द्वेषाने पछाडलेले आहेत. एखादा व्यक्ती, एखादा समाज एखाद्या विशिष्ट जातीचा आहे म्हणून तुम्ही त्याच्याबद्दल द्वेष करत असाल, ईर्ष्या करत असाल, विरोध करत असाल तर तुम्ही माणूस म्हणून घ्यायच्या लायकीचे नाहीत छगन भुजबळ. अशामध्ये माननीय प्रकाश आंबेडकर साहेबांकडून काही शिका. कसलाही राजकीय स्वार्थ न पाहता सर्वांचं भलं व्हावं, सर्वांना न्याय मिळावा ही प्रामाणिक भूमिका घेऊन माननीय प्रकाश आंबेडकर साहेब चालत आहेत. मित्रांनो, तिसरी गोष्ट, आज माननीय प्रकाश आंबेडकर साहेब ओबीसी मेळाव्याला गेले आणि त्यावर पत्रकाराने मनोज जरांगे पाटलांना प्रश्न विचारला. त्यावेळेस मनोज जरांगे पाटलांनी अगदी स्पष्टपणे सांगून टाकलं, प्रत्येकाला कोणालाही कुठेही जाण्याचा अधिकार आहे, बोलण्याचा अधिकार आहे आणि तो अधिकार माननीय प्रकाश आंबेडकर साहेबांना सुद्धा आहे. मित्रांनो, मराठा समाजाला आणि सर्वसामान्य ओबीसींना सुद्धा जाणीव आहे की माननीय प्रकाश आंबेडकर साहेब कोणत्याही स्टेजवर जातील, मनोज जरांगे पाटलांना भेटायला जातील, ओबीसींच्या स्टेजवर जातील, परंतु आपली भूमिका ही प्रामाणिक ठेवतील. आणि खरंच मित्रांनो, तुम्ही काल माननीय प्रकाश आंबेडकर साहेबांचं भाषण ऐका, अत्यंत इतकं चांगलं भाषण होतं आणि त्या स्टेजवर त्यांनी भारतीय जनता पार्टीला, आर एस एसला आव्हान देऊन आपण कुठं जरी गेलो तरी आपले विचार, आपली भूमिका बदलत नाही हे दाखवून दिलं. त्याबद्दल मित्रांनो, शिवराय, फुले, शाहू, आंबेडकर यांना मानणारा वर्ग माननीय प्रकाश आंबेडकर साहेबांचा ऋणी आहे. मित्रांनो, आजच्या पुरतं एवढंच. प्रत्येकाने चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा, प्रत्येकाने कमेंट करा, कमेंटमध्ये किमान जय भीम जय शिवराय एवढं लिहा. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरु, जय शिवराय, जय भीम.